नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 13 मार्च 2025, वार आहे बुधवार. तर या दिवशी आलेली आहे होळी, ज्यालाच आपण हुताशनी पौर्णिमा असे देखील म्हणतो, कारण या दिवशी पौर्णिमा देखील येत असते. तर अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. तर होळीच्या दिवशी सर्व नकारात्मकता दूर करण्याचा, जाळू नष्ट करण्याचा, वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्याचा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्या ज्या काही वाईट गोष्टी, नकारात्मकता असेल तर त्या सर्व आपल्याला या होळीमध्ये दहन करायच्या असतात. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. तर या दिवशी काही महिलांनी होळी पेटताना बघू नये, तर ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. तर होळी दहन हे जळत्या शरीराचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळेच या काही महिलांनी होळी दहन हे बघू नये. तर त्या कोणत्या महिला आहेत त्यांनी बघू नये, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, नवविवाहित महिलांनी होळी दहन बघू नये, तर हे अशुभ मानलं जातं, कारण होळी म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय, त्यामुळेच नववधूने होळी बघू नये. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख संकट येऊ लागतात, ज्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये अडचणी यायला लागतात. विनाकारण घरामध्ये भांडणं, कलह होतात. प्रत्येकाला वाटतं मुलीचं लग्न झाल्यानंतर तिचा संसार चांगला चालावा, चांगला चालायला पाहिजे आणि त्यामुळे अशा महत्त्वाच्या दिवशी काही गोष्टींची आपण काळजी घ्यावी. आपण म्हणतो की एकदम चांगलं चालू होतं आणि अचानक असं का झालं, तर त्यासाठीच काही गोष्टी देखील आपल्याला पाळायच्या असतात. तर जळत्या शरीराचं प्रतीक म्हणून होळी असते आणि त्यामुळेच नवविवाहित महिलेने ते पाहू नये, जेणेकरून तिच्या वैवाहिक जीवनामध्ये वाद, भांडण, कलह, कटकटी होणार नाही. यासोबतच या दिवशी कोणत्याही निर्जळ ठिकाणी म्हणजेच ओसाड ठिकाणी, मोकळ्या ठिकाणी जाऊ नये. काही लोक अशा ठिकाणी वाईट गोष्टी करतात, तांत्रिक गोष्टी करतात, ज्यामुळे त्याचा आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळेच अशा ओसाड ठिकाणी जिथे कोणी येत जात नाही जास्त, तर अशा ठिकाणी जाऊ नये. या दिवशी शक्यतो घरीच राहा. काही कामानिमित्त तुम्ही जाऊ शकता, पण अशा मोकळ्या ठिकाणी अजिबात जाऊ नका. त्यासोबतच जे आईवडिलांचं एकुलतं एक अपत्य असेल तर त्यांनी होळी पेटवू नये, तर ते देखील शुभ मानलं जात नाही. त्यानंतर होळीसाठी जी लाकडं आपण वापरत असतो तर ते आंबा, पिंपळ, वडाचं हे लाकडं तुम्ही वापरू नका, कारण हे झाड आहे तर त्यांना आपण पवित्र मानतो, त्यांना पूजतो आणि त्यामुळेच आपण या झाडांची पूजा करत असतो. त्यामुळे या झाडांची लाकडं वापरू नये, तर ते जाळल्याने नकारात्मकता पसरत असते, त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. तर होळीसाठी तुम्ही एरंडाचं लाकूड वापरू शकता, पण चुकूनही आंबा, पिंपळ आणि वड ह्या झाडाचे लाकूड वापरू नका. यासोबतच या दिवशी पौर्णिमा देखील आहे, तर या दिवशी आपल्याला पौर्णिमेचे आपण ज्या काही सेवा उपाय करत असतो तर ते देखील तुम्ही करू शकता. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळेच या दिवशी तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या देखील सेवा आणि उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदावं यासाठी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा आणि सेवा करायची असते.
यासोबतच पौर्णिमेचं सत्यनारायण देखील तुम्ही करू शकता. तर हे देखील आपल्याला 13 मार्चलाच करायचं आहे. तर होळीच्या दिवशी या काही गोष्टी आहेत, तर अतिशय महत्त्वाच्या या गोष्टी आहेत, तर त्या पाळणं देखील तितकेच महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यावरती कोणत्याही नकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडू नये, घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला या काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळेच या गोष्टी पाळा, जेणेकरून आपलं वैवाहिक जीवन सुखी आणि समाधानी राहील. कोणत्याही प्रकारचे वाद घरामध्ये होणार नाही, भांडणं होणार नाही, कटकटी होणार नाही. तर यामुळे यासाठी आपल्याला आपला संसार सुखाचा चालण्यासाठी, वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी होळीच्या दिवशी या गोष्टींचे पालन अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.